लॉ ऑफ अट्रॅक्शनमध्ये एक गोष्ट भरपूर चांगली आहे, ती म्हणजे माणसाला बुद्धीचं आणि मागणं मागण्या मागण्याचं वरदान लाभलं आहे. माणूस आपल्या इच्छाशक्तीचा स्वतंत्र उपयोग करून आपल्याला हवी ती गोष्ट मिळवू शकतो. तर प्राणी, पक्षी, पशु यांना हे वरदान नाही आहे. आणि इच्छाशक्तीचा वापर करून आपल्या विचारांची निवड करून आणि भावना तशी निर्माण करून आपण ब्रह्मांडामध्ये पाठवून आपल्याला हवी ती गोष्ट आपण आकर्षित करू शकतो. यालाच तर ब्रह्मांडाचा नियम म्हणतात. पण मनाची जी शक्ती आहे भरपूर प्रमाणात, तिने तुम्ही वेगळं जीवन जगू शकता. कसं आहे की आपण अनेक विचार करतो, अनेक गोष्टी आपल्या मनात येतात, पण त्यातला एखादा विचार शक्तिवान होतो आणि तो आपल्या ब्रह्मांडाकडे पाठवला जातो. त्यानंतर भावना निर्माण होऊन ब्रह्मांड तो ती गोष्ट आपल्याला पाठवतो. म्हणजे ब्रह्मांडातील शक्तिमान टावर ज्याला आपण म्हणतो ना, ट्रान्समिशन टावर आहे टी व्हीचे वगैरे, तेच काम करतात. लहरी पाठवतात आणि लहरी पकडून तुम्हाला टी व्हीवरती दाखवतात. तसंच आहे माणसाच्या मनाचं, माणसाच्या बुद्धीचं, मेंदूचं. ट्रान्समिशन टावर मनुष्य आहे, तो आपली लहरी कंपन पाठवतो ब्रह्मांडात इच्छांच्या, आणि ते तिकडे ब्रह्मांडाकडे जाऊन पुन्हा त्या समान गोष्टी आकर्षित करून आपल्याकडे परत येतात आणि मग ते आपल्या जीवनात प्रकट होतात गोष्टी. त्याच आपल्याला आपण म्हणतो की माझं जीवन घडलेलं आहे. म्हणजे तुमच्या मनामध्ये त्या गोष्टीचे एक चित्र तयार होतं, विचार येतात आणि मग ते विचार करता करता ते आपल्या डोळ्यासमोर चित्र दिसायला लागतं की मी श्रीमंत झालो आहे, मी खूप श्रीमंत झालो आहे, माझ्याकडे खूप पैसा आला आहे, माझ्याकडे गाडी आहे, माझ्याकडे नोकर चाकर आहे, मी आरामात बसलो आहे, माझं घर मोठं आहे. अशा अनेक गोष्टी आपल्याला चित्राच्या निर्माण निमित्ताने दिसतात किंवा चित्राच्या मार्फत दिसतात. ते चित्र जे निर्माण होत करतो आपण त्याला कल्पनाशक्ती म्हणतात. व्हिज्युलायझेशन. व्हिज्युलायझेशन म्हणजे कल्पनाशक्तीने आपण ते चित्र जगू शकतो. जरी तुमच्याकडे पैसा नसला तरी तुम्ही कल्पनाशक्तीने तो पैसा तुमच्याकडे आला आहे अशी कल्पना करून एखाद्या गाडीमध्ये बसून तुम्ही फिरू शकता. एखाद्या पंचतारका हॉटेलमध्ये जाऊन तुम्ही तिथला जेवणाचा आस्वाद घेऊ शकता किंवा तुम्हाला लक्झरी अनुभवायची असेल तरी तुम्ही एखाद्या घरामध्ये, श्रीमंत घरामध्ये जाऊन तसा अनुभव घेऊ शकता. हे मोठं वरदान माणसाला लाभलेलं आहे, कल्पनाशक्तीचं, विचारांचं आणि भावनांचं. ही भावना आपल्या निर्माण होते मनात म्हणजे काय, एखादं दुःख आलं तर आपलं मन एकदम दुःखी होतं आणि आनंद झाला तर आनंदी होतं. जी भावना निर्माण होते आपल्या मनामध्ये ते वरदान माणसाला लागलेलं आहे. आणि तो जो विचार आहे आणि ते चित्र जे तुम्ही निर्माण करता, तुमचा जो जीवनाचा अनुभव आहे तो तुम्ही बदलून टाकू शकता. आणि तुम्ही अनुभव बदललात की तुम्हाला तसं फील व्हायला लागतं, म्हणजे भावना निर्माण व्हायला लागतं आणि तुम्ही तसं जगण्याचा प्रयत्न करू शक लागतात, तुम्हाला ते आवडू लागतं.
मग एखाद्याला माणसाला नीटनेटकं राहायचं आहे किंवा चांगले चांगले कपडे घालून राहायचं आहे किंवा काही दागिन्यांची हौस असते महिलांमध्ये, ती आवड निर्माण कुठून होते? तुमच्या विचारांमधून निर्माण होते, तुमच्या भावनांमधून निर्माण होते, तुमच्या मनातून निर्माण होते. अशी ही गोष्ट आहे. तुमच्या विचारातून तुम्ही फक्त तुमचं जीवन साकारत नाही, हे जगामध्ये जे काही चाललेलं आहे ती गोष्ट पण तुम्ही घडवता. तुमचे विचार अत्यंत सामर्थ्य बनून त्या जगाच्या निर्मितीमध्ये भर टाकत असतात. तुम्ही म्हणाल कसं? तर तुमच्यासारखे असंख्य लोक आहेत, तेच पृथ्वीचं या ब्रह्मांडाचे चांगलं व्हावं, लोकांचं चांगलं व्हावं, समाजाचं चांगलं व्हावं म्हणून विचार करत असतात. त्यांना सुद्धा पैसा हवा हवा असतो, पण ते सुद्धा पैशाच्या अफर्मेशन पुष्टीकरण बोलतात, पण चांगल्या मार्गाने. अनेक लोक समाजात आपल्याला दिसतात ते वाईट मार्गाने पैसा कमवतात आणि गब्बर श्रीमंत होतात, पण त्यांचं काही खरं नसतं. आणि तुमच्या विचारामध्ये काही सामर्थ्य नाही असं जर तुम्हाला वाटत असेल तर ते चुकीचं आहे. तुम्ही आत्ताच फेरविचार करा त्याचा आणि विचार बदला, तुमचं नशीब बदलेल. तर यामध्ये नशिबाची गोष्ट नाही आहे. ब्रह्मांड नशिबावर विश्वास ठेवत नाही, मनुष्य नशिबावर विश्वास ठेवतो. माझ्या नशिबात असेल तर मिळेल असं म्हणत काय अर्थ नाही. तुमच्या हातामध्ये आहे, तुमच्या बुद्धीमध्ये आहे, तुमच्या मनामध्ये आहे. तुमच्या मनामध्ये जे विचार आणाल त्यानुसार तुम तुम्हाला मिळत राहील. साधा विचार आहे, साधी गोष्ट आहे. तुमचं मनच तुमच्या भोवत्या भोवती जे चालते ना, ते जे जग तुम्हाला हवं तसं घडवतं. म्हणजे आकर्षणाचा नियम तुम्हाला प्रत्येक ठिकाणी दिसेल, म्हणजे प्रत्येक तुमच्या जीवनामध्ये दिसेल. तुमच्या जीवनात जे जे तुम्ही आहे किंवा आणलं आहे ते ते तुम्ही आकर्षित केलेलं आहे, तुम्हाला मिळालेलं नाही आहे. मग व्यक्ती असेल, एखादे काम असेल, एखादी घडलेली घटना असेल किंवा परिस्थिती असेल, तर तुम्हाला वस्तू हव्यात, गाड्या, फ्रीज, टी व्ही, आरोग्य, संपत्ती, अगदी कर्ज सुद्धा तुम्हीच आकर्षित केलेलं आहे, तुम्हाला ते मिळालेलं नाही आहे. कर्ज आपण म्हणतो मला माझ्यावर कर्ज झालंय, कर्ज झालंय, ते तुम्ही आकर्षित केलेलं आहे. ब्रह्मांडाला इच्छा सांगून तुम्हाला इतके पैशामध्ये, आणि मग कर्ज वाढत जातं. आणि मग आनंद सुद्धा, काही गोष्टीमध्ये आनंद असतो आपल्याला भरपूर, तो सुद्धा तुम्ही आकर्षित करतो. तुम्ही जी गाडी चालवताय, तो तुम्ही जी गाडीमध्ये बसला, तुम्ही ट्रेनमध्ये बसला, ती पण तुम्ही आकर्षित केलेली आहे. तुम्ही घरून निघताना काय विचार केलाय, मला गाडी लवकर मिळून दे, मला रिक्षा लवकर मिळून दे. काही वेळा तुम्ही ठराविक वेळेला गाडी गाडीसाठी येता, पण ती गाडी चुकते आणि तुम्हाला दुसरी गाडी मिळते. त्याचं कारण काय? तुम्ही जे आकर्षित करता घरून किंवा तुमच्या मनातून, तेच तुम्हाला मिळतं. हे लक्षात ठेवा. म्हणून आकर्षणाचा जो नियम आहे तो तुम्ही आकर्षित करता, तुम्हाला सहजासहजी असं मिळत नाही. लक्षात ठेवा. तुम्ही ज्या समाजामध्ये राहता, गरीब समाज, श्रीमंत समाज, जी तुमची कम्युनिटी आहे, ती तुम्ही आकर्षित केलेली असते. तुमचे चांगले मित्र, तुमचे वाईट मित्र, तुम्हाला फसवणारे मित्र, तुमचं चांगलं चिंतन करणारा मित्र, हे सगळं तुम्ही आकर्षित केलेलं आहे. महिलांच्या बाबतीत सुद्धा तसंच आहे. महिला सुद्धा त्यांना चांगल्या चांगल्या गोष्टी हव्या असतात महिलांना, त्या त्या गोष्टी त्या आकर्षित करतात. शिक्षण शिकणारी लोक सुद्धा त्या गोष्टी आकर्षित करतात. मग एखादा दहावी शिकतो, सोडून देतो शिक्षण, एखादा ग्रॅज्युएट होतो, मोठा माणूस बनतो, एखादा अधिकारी होतो. हे सगळे मनुष्य आकर्षित करतो, ठरवतो, विचार करतो आणि मग त्या तशा भावना निर्माण होऊन त्याला त्या गोष्टी मिळतात. हे कसं आहे माहिती आहे का, एखादा चुंबक जसं आपल्याकडे गोष्टी खेचतो तसं तुम्ही ते खेचून आपल्याकडे घेता आणि खेचण्याची शक्ती ज्याच्याकडे जास्त आहे तो मनुष्य अधिक श्रीमंत होतो, त्याच्याकडे अधिक पैसा येतो, त्याच्याकडे त्याने विचार केलेल्या गोष्टी अधिक प्रमाणात येतात, कारण त्याच्या विचारांची जी शक्ती आहे, ताकद आहे, ती भरपूर प्रमाणात त्याने डेव्हलप केलेली आहे. तुम्हाला अजून सुद्धा संधी आहे, तुमचे जुने विचार टाकून द्या, नवीन विचार घ्या. नवीन विचार म्हणजे काय, पैसा मिळवणं किंवा तुमचं जीवन सुखमय सुखकर करणं, समाजात मान प्रतिष्ठा मिळवणं, हे तुम्हाला मिळू शकतं. तुम्ही तुमचा मेंदू जो आहे ना तो रिप्रोग्रामिंग करा. तुम्ही असं समजूच नका की माझी पात्रता आहे नाही, मला हे मिळणारच नाही, असं काही नाही आहे. तुम्ही तुमच्या मेंदूला सांगा, तुमच्या मनाला सांगा, नाही हे मिळवणार, हे मला मिळू शकतं, मी त्याचं पात्र आहे. सारखं सांगत राहा, सारखं सांगत राहा. निदान एकवीस दिवस तरी सांगा. एकवीस दिवस सांगितलं की कोणतीही गोष्ट ही सवय बनते आणि तुम्ही तसं सगळं करत राहता, तुम्ही तसं सगळं तुमच्या मेंदूला शिकवत राहता, मनाला सुद्धा सांगत राहता. आणि हे असं करा, एकवीस दिवस ते अठ्ठावीस दिवस करा, तुम्हाला अनुभव दिसून येईल. तुम्ही जे तुमचा विचार करता ते तुमच्या जीवनात अस्तित्व बनवून येतं. तुमचं संपूर्ण जीवन हे तुमच्या डोक्यातील विचारांचे प्रतिबिंब आहे. ही गोष्ट लक्षात ठेवा, ठामपणे लक्षात ठेवा. ते म्हणाले नाही माझे आई वडील गरीब होते म्हणून मी गरीब झालो, असं काही नाही. अनेक तुम्ही माणसं समाजात बघता जे गरिबीतून वर उठून फिनिक्स पक्षाप्रमाणे वर आले. कारण काय त्याचं? आई वडील जरी काबाड कष्ट केले, पण मुलं शिकली, मुलांनी चांगले विचार घेतले आणि ते श्रीमंत श्रीमंत झाले. श्रीमंत विचारच तुम्हाला श्रीमंत बनवतात, गरीब विचार तुम्हाला गरिबी बनवतात. दुःख हे गरिबाचंच एक गरिबीचंच एक लक्षण आहे आणि गरिबी हे दुःखाचे लक्षण आहे. ही गोष्ट लक्षात ठेवा आणि श्रीमंत व्हा, श्रीमंत व्हा, श्रीमंत व्हा. मी श्रीमंत आहे, मी श्रीमंत आहे, मी श्रीमंत आहे असं बोलत राहा. सकाळी उठल्यावर बोला, आरशासमोर बोला, आरशासमोर उठून बोला ना तुम्ही, मी श्रीमंत आहे, मी श्रीमंत आहे, माझ्याकडे पैसा रोज रोज येतो, माझ्याकडे पैसा रोज रोज येतो, माझ्याकडे पैसा रोज रोज येतो. बोलत राहा, तुम्हाला निश्चित याचा अनुभव येईल, तुमचं जीवन बदलेल आणि याचा अनुभव होऊन बघायला काही हरकतच नाही.